लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
उदगीर बसस्थानकात वीस वर्षीय तरुणीचा विनयभंग. उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा. उदगीर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक येथे वीस वर्षीय तरुणीला तू मला आवडतेस, मला तुझी सोबत थोडे बोलायचे आहे असे म्हणून मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. या प्रकरणी शनिवारी रात्री साडेदहाच्या सुमारास उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी रात्री सातच्या सुमारास उदगीर बस स्थानक येथे संशयित आरोपीने फिर्यादी तरुणीच्या जवळ येऊन तू मला आवडतेस, मला तुझे सोबत थोडे बोलायचे आहे असे म्हणून फिर्यादीचे मनास लज्जा वाटेल असे तिचेकडे पाहिले व फिर्यादीने मला काही बोलायचे नाही असे म्हणाली असता आरोपीने फिर्यादी शिवी देत तुला मला बोलायचे नाही का असे म्हणून अश्लील शिवीगाळ करून अंगावर धावून येऊन शिव्या देत पाठीमागे येऊन फिर्यादीचा विनयभंग केला. अशी फिर्याद वीस वर्षीय तरुणीने दिल्यावरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात अजय मनोहर शेटे राहणार आटोळा, तालुका चाकूर याचे विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पुठ्ठेवाड हे करीत आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.